नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज 19 सप्टेंबर आणि 19 सप्टेंबरसाठी जी लेवल दिली होती ती वर्क झाली की नाही आपण पहिल्यांदा बघूया. तर निफ्टीची लेवल आपली आज वर्क झाली नव्हती. आपण जी लेवल दिली होती त्या लेवलला मार्केट गेलं नव्हतं, त्यामुळं आपली लेवल वर्क झालेली नाही. बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती 52,900 पासून वरती मार्केट जाणार असं सांगितलं होतं आपण आणि इथं तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे. 52,900 पासूनच मार्केट अपसाईड रॅली मिळालेली आहे, पण बऱ्याच लोकांना ही कॅच करता आली नसती. 52,900 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे, पण ही कॅच करता आली नसती. पण या ठिकाणी तुम्हाला साधारण 12 12:30 वाजता तुम्हाला हा ट्रेड मिळाला असता आणि इथं ब्रेकआउट होऊन अतिशय चांगला ट्रेड मिळालेला आहे आपल्या लेवलपासून आणि प्रॉफिटसुद्धा झालेलं आहे. यानंतर 20 सप्टेंबर उद्या शुक्रवार आहे, आठवड्यातील शेवटचा दिवस आहे आणि उद्या मार्केट कसं असेल या संदर्भात आपण निफ्टी पहिल्यांदा बघूया. तर निफ्टीची एकच लेवल मी तुम्हाला देतोय उद्यासाठी, 25,450 ही लेवल उद्यासाठी घ्यायची आहे. 25,450 इथं मार्क करतोय मी, 25,450 ही लेवल आहे आणि ही एकच लेवल उद्या डिसाईड करू शकते. मार्केट जर ह्याच्यावरती जर ओपन झालं तर मार्केट अपट्रेंड असू शकतं. कुठंपर्यंत? 25,565पर्यंत मार्केट वरती जाऊ शकतं. ठीक आहे. त्यानंतर ह्याच्या डाऊन जर मार्केट उद्या ओपन झालं तर मार्केट खाली डाऊन साईड जाऊ शकतं. तर ही लेवल इथं मी मार्क केलेली आहे आणि ही एकच लाईन आपल्याला ट्रेंड देऊ शकते 25,450. त्यानंतर दुसरी लेवल आहे बँक निफ्टीची, ती लेवल आहे ती पण एकच घ्यायची आहे, 53,000 ला मार्क करायचं आहे, 53,000 या ठिकाणी आहे 53,000 आणि इथं 53,000 ही लेवल आहे, मी मार्क करतोय लेवल 53,000 आणि या ठिकाणी ॲरो करतोय. ही एकच लेवल मार्केटची दिशा ठरवू शकते, त्यामुळे ही लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी. 53,000 ही लेवल मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर. त्यानंतर सेन्सेक्सची उद्या एक्सपायरी आहे 00साठी लेवल उद्यासाठी 83,300 ही एकच लेवल आहे उद्यासाठी, ती लेवल मार्क करून घ्यायची 83,000, 83,000, 83,300, सॉरी 83,300 या लेवलपासून मार्केट आपली दिशा ठरवू शकतं. त्यामुळं ही लेवल इम्पॉर्टंट आहे उद्यासाठी आणि इथं मार्क करून घ्यायचं आहे 83,300, 83,300.
इथं तुम्ही झिरो हिरोसाठी लेवल घ्यायचे आहे. 35 ते 40 रुपयाचा ट्रेड घ्यायचा आहे. 35 ते 40 रुपये या प्रीमियममध्ये तुम्ही कॉल किंवा पुट ज्या बाजूला मार्केट जाईल त्या बाजूला तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. तर आता आजपासून आपली बॅच चालू झालेली आहे. नेक्स्ट बॅच जे आहे 7 ऑक्टोबरपासून चालू होते. 7 ऑक्टोबरपासून आपले पुण्यामध्ये सुद्धा ऑफिस झालेलं आहे, क्लास झालेला आहे. पुण्यामध्ये सुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता आणि पुण्यातून सुद्धा क्लास तुम्ही अटेंड करू शकता. तर यासाठी तुम्ही आपल्या दोन्ही नंबर खाली दिलेले आहेत, दोन्ही नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ॲडमिशन घेऊ शकता. पण नेक्स्ट बॅच 7 ऑक्टोबरपासून आहे, तोपर्यंत बॅच असणार नाही. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रॉफिट कमवत असाल तर प्रॉफिट किती झालं हे सांगायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगू शकता. धन्यवाद.